मग किती वाजता गोविंदा निघेल, म्हणजे चालू दहीहंडी फोडायला सुरुवात होईल?
आता 1 वाजता सुरू होणार आहे.
1 वाजता ना? आवाज आहे त्यांचा चिल्लरचा. इकडे बालगोपालांसाठी दुधाची व्यवस्था केलेली आहे, दूध आणि बदाम.
या ठिकाणी मनाप्रमाणे पूजा अर्चा केलेली आहे. समाधानकारक स्थिती लाभावी, कोणत्याही प्रकारचा वाद न होता अगदी संध्याकाळपर्यंत सगळ्या पाड्या फोडून व्यवस्थित सगळेजण घरी गेले पाहिजेत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज दहीहंडी तर सगळ्यांना दहीहंडीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आपली दहीहंडी इकडे बांधायला सुरुवात होते, सगळे मंडळी जमलेत. हा गणेश दा, दहीहंडी निमित्त कसं वाटतं तुला आज? आज दहीहंडी आहे, मस्त वाटतंय ना?
मला व्यवस्थित वाटत आहे.
मग किती वाजता गोविंदा निघेल, म्हणजे चालू दहीहंडी फोडायला सुरुवात होईल?
आता 1 वाजता सुरू होणार आहे.
1 वाजता ना? आता वाजलेत 12:30. आता दहीहंडी बांधून तर होते आपल्या इकडे संजय आडगावले.
अडगावले बांधतायत.
आणि त्याचं नाव सांग.
हो, संकेत धोपावकर तुझा भाऊस.
माहितीच आहे सगळ्यांना जागा.
आणि हे आमचे बंब्यांना,
इकडे नोटा पिशवीमध्ये टाकतात. हा जीत आहे, पिशवीमध्ये टाकतायत.
हे आमचे बाबा जयवानांना पिशवीमध्ये पैसे भरतायत.
हो, फळं लावते
आता केळी लावली आहेत, काकडं लावली आहेत.
बालगोपालांसाठी फळं.
काय म्हणणं आहे तुझा आज? काय बोलशील? दही हंडी आहे.
माझा म्हणणं काय आहे, व्यवस्थित झालंय, व्यवस्थित बांधताव आता.
हां,
आता दहीहंडी सुरुवात होत आहे. आणि आता आपला हा जयू तो आहे ना, दहीहंडीचा मटका पकडलेला आहे.
हे तिकडे खेचायला जाय.
दहीहंडीचा मटका पकडलेला आहे. त्या आईला इथं काढत तिकडे काढतोय. बस झाली.
कायच नाही झाली.
अरे तिकडे.
तर मित्रांनो, आता आपण आलोय होळीवरती आणि होळीवरची आता हंडी बांधायला सुरुवात होते. इकडे आपले मंडळी जमलेत.
मंडळाचे कार्यकर्ते.
आजाबाई काय बोलशील, आता दहीहंडी आपल्या बांधायला सुरुवात होते.
आता
सजवलेली आहे मस्तपैकी दहीहंडी आणि
5-6 वर्षानंतर आपण आलोय दहीहंडीसाठी गावी.
एक उत्साह नवीन
नवीन उत्साह आहे आणि खूप मजा येणार आहे.
चिल्लर दाखवतो तुम्हाला. इकडे सायराज भाई आहे.
100 काढले असते, 500 झाले असते, 500 रुपये लावले असते.
सर्वांनी 100 100 काढा. हा मग ठीक आहे, बरोबर आहे.
हे कितीची चिल्लर आहे?
सर्वांनी काढा 100.
ही चिल्लर कितीची आहे? 200ची.
ही 200ची भाऊ चिल्लर आहे.
अच्छा गावात. पण ती चिखलात गेली ना, चिखलात गेली तर ती भेटणार नाही.
पूर्ण वर्ल्ड असेल काय, एकदम पूर्ण वर्ल्ड आहे.
हो अजय, आई पण नारळ जरा
आवाज आहे त्यांचा चिल्लरचा. एक वर्षी सायराज आहे ना, इथे चौथा थर लागलेला. साई इकडे चौथा थर लागला होता, तेव्हा चौथ्या थरावर खाली पडला होता आणि पप्पाने त्याला कॅच केली होती साईडून. पैसे टाकतायत पिशवीमध्ये.
चालतील एक एक 100.
ते एकालाच भेटतील, ह्या असं एकेकाला तर एकेकाला भेटतील.
हा बघा सेकंड ब्लॉगर आपला अजय भाई, त्याचा पण ब्लॉग येणार आहे.
हे काम झाले, ठीक आहे.
दोन दोन ब्लॉगर आहेत आता इथे.
मी पिशव्या घेऊन होतो.
आता पावसाचं वातावरण झालेलं आहे, पाऊस येतोय जातोय, म्हणजे एक चांगला क्लायमॅक्स आहे, चांगलं वातावरण आहे दहीहंडीसाठी. पैसे आता नाही आहेत भाई, गुगल पे ठेवूया.
100 100.
<laughs> जो दहीहंडी फोडेल आहे. आणि सुचितदा आलेला आहे. सुचितदा काय बोलशील, आज दहीहंडी आहे आपली, कसं वाटतंय तुला?
मी आज सकाळी आलो. हो.
आज चांगलं वाटतंय. पाऊस आला आता मध्येच इथे दहीहंडी बांधताना सगळे साईडला झाले. हे बघा, हा होळीचा मैदान आहे पूर्ण, जिथे सगळे कार्यक्रम होत असतात. आणि हे आपल्या बापदेवाचं मंदिर आहे आणि इकडे दहीहंडी लावतायत.
अरे कुठे तुमची?
होय रे,
हो, डायरेक्ट पेस्ट करणार आहे त्यांच्याकडे. डायरेक्ट पेस्ट मशीन आहे.
हो,
हे काय पिशवी, चल मग टेन्शन नाही, चला.
दगडांचा सपोर्ट टाकायला लागतो कारण चांगली मजबूत बसण्यासाठी. आता गोविंदा निघालाय आणि तो जाणार डायरेक्ट बापदेवच्या देवलामध्ये आणि मग तिथून मग आल्यानंतर मग गोविंदाला सुरुवात होईल.
दोन समाजाचा बाळ गोपाळ लग्नाचे आलेले आहेत, मान्य करून घे. गोविंदाचा दिवस आहे, गोंधळाचा दिवस आहे, उत्सवाचा दिवस आहे, सगळ्यांना पोटात घालून घे. काही भूल चूक असेल मान्य कर. सगळ्यांच्या पाठीवर सादर उभी राहा. या गोंधळाला कुठल्याही प्रकारचा गालबोट लागला नाही पाहिजे.
पूजा अर्चा करण्यात येते. तर यावर्षी सुद्धा आपली या ठिकाणी मनाप्रमाणे पूजा अर्चा केलेली आहे. तर यामध्ये त्यांना समाधानकारक स्थिती लाभावी, कोणत्याही प्रकारचा वाद न होता अगदी संध्याकाळपर्यंत सगळ्या पाड्या फोडून व्यवस्थित सगळेजण घरी गेले पाहिजेत. अशा पद्धतीने सगळ्यांना आनंदात ठेव आणि असेच आनंदाचे दिवस दाखव.
इकडे बालगोपालांसाठी दुधाची व्यवस्था केलेली आहे, दूध आणि बदामाचं दूध.
बदाम पिस्ताचा दूध ते आम्ही बालगोपालांसाठी दुधाची तयारी केलेली आहे. ते आता तिकडून गोविंदा येत आहे, ते आम्ही आता गोविंदावाल्यांना देणार त्यांना.
हो.
काय काय बोल, थांब जरा. हे
ए थांब थांब, तो येईल.
मोबाईल आहे खिशात.
ए किरण, एक राऊंड मारायचा त्याला घ्यायचे. ए
ए सुशांत भाई, चांगला जरा राहत.
सर्वांना भेटाल, सर्वांना भेटाल.
त्यांच्या ह्यांनी गोंधळ चालवत आलाय, चांगल्या प्रमाणे चाललाय आणि ईश्वर करू चांगला चालू दे.
ए थांबा, सर्वांना भेटल. या या.
काय बोल? झालं घे, चल घे.
थांबा थांबा थांबा. आता गोविंदा गेलाय वरच्या आलीला आणि मग तिकडून जाऊन मग इथे येणार होळीवरती. ही मेन आपली हंडी आहे. नंतर तिकडे अशा दोन हंड्या आहेत, दोन तीन हंड्या आहेत. मग त्या फुटून झाल्या की मग ह्या रोडने आपण सरळ खाली जाणार. त्यानंतर पुढे गेल्यानंतर एक भवानी चौकामध्ये एक दहीहंडी आहे. मग ती फोडल्यानंतर मग जो विसर्जन होतो गोविंदा तो आपला इकडे नदीमध्ये नाहीतर तलावामध्ये विसर्जन होतो, तिथे शेवट असतो. प्रत्येक घराजवळ नवस घेऊन मग गोविंदा पुढे जातो, कारण दर वर्षात कारण वर्षातून एकदा हा सण येतो गोविंदा. प्रत्येक घरामध्ये नवस घेऊन मग दहीहंडी फोडून प्रत्येक गावामध्ये कोकणामध्ये असेच केली जातात. सो बघत राहा व्हिडिओ.
परंपरा, बाकी काय.
जय श्री भगवंता, हे तुझे भक्त मनोहर हडपकर यांनी प्रतिवर्षाप्रमाणे एक श्रीफळ, 600 साखर, अबीर गुलाल दिलेला आहे. मान्य करून घ्यावा. त्यांच्या मुलाबाळांना सुखमती द्यावी, उद्योगधंद्यात बरकत द्यावी.
काय नाही, नुसतं थंड पाणी वगैरे काय असं काय स्वतः घेतो आम्ही.
तर मित्रांनो, गोविंदाचं विसर्जन झालेलं आहे नदीमध्ये, जिथे एक ओढा असतो तिथे शेवटला गोविंदाचं विसर्जन होतं सगळ्यांचे नवस झाल्यानंतर. सो गोविंदा संपलेला आहे आणि आता वाजलेत 8. खूप वेळ झाला आणि खूप वर्षांनी गोविंदाला मुंबईवरून गावी यायला मिळालं. एक गोविंदाचा क्षण हा अनुभवायला मिळाला. सो कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये.